नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारी लाल माठाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याकरिता इथे मी एक जोडी मोठी लाल माठाची स्वच्छ निवडून धुवून चिरून घेतलेली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ काढून घेतलेलं आहे. गॅसवरती कढईमध्ये मी तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण काढून घेऊया. यामध्येच मी बारीक चिरून घेतलेला कांदा सुद्धा काढून घेते आणि हिरवी मिरची. आता आपण गॅस मीडियम करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती कांदा, मिरची आणि लसूण व्यवस्थित चांगलं परतून घेणार आहोत. तर याच पद्धतीने एकसारखं हलवत आपण छान तांबूस रंग येईपर्यंत कांदा परतून घेणार आहोत. इथे आपण कांदा, लसूण आणि हिरवी मिरची व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपण जो लाल माठ धुवून घेतलेला आहे तो सर्व आपण यामध्ये काढून घेऊया. सर्व माठ इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आता गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. माठाची भाजी आपण व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत. आता पुन्हा आपण व्यवस्थित ही भाजी एकजीव करून घेणार आहोत. ही भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे झाकून अगदी पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आणि मध्ये मध्ये फक्त एकदा भाजी हलवून घ्यायची आहे. तर आता इथे आपण मीठ व्यवस्थित या भाजीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस बारीक करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून घेऊया. साधारणतः दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजीला बऱ्यापैकी पाणी सुद्धा सुटलेलं आहे. एकदा आपल्याला भाजी व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण पुन्हा यावरती झाकण ठेवूया आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेऊया. साधारणतः पाच मिनिट झालेले आहेत. आपण वाफेवरती भाजी छान शिजवून घेतलेली आहे. मध्ये आपण झाकण उघडून एकदा भाजी हलवून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण याचं देठ चेक करणार आहोत शिजले की नाही. हे बघा, इझिली तुटलं जातंय, म्हणजे इथे आपली भाजी अगदी परफेक्ट शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपली लाल माठाची भाजी अगदी पाच मिनिटांमध्ये बनून तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस जर का तुम्ही ही भाजी निवडून चिरून ठेवलेली असेल तर अगदी पाच मिनिटात बनते. त्यामुळे ही भाजी अगदी तुम्ही झटपट तयार करून ऑफिस टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.